यानंतर पुढची बातमी पाहूयात. सोलापूरच्या कुर्डूमधील मुरुम प्रकरणी अजितदादांच्या दोन पुतण्यांची दोन मतं पाहायला मिळालीत. दिलगिरी व्यक्त करण्यात आलेली आहे तरी सुद्धा जाणून बुजून मीडिया ट्रोल करते असं रोहित पवार म्हणालेत. अजितदादा जे बोलले ते चुकीचंच बोलले असं युगेंद्र पवार यांनी म्हटलंय. रोहित पवार पाठीशी आहेत तर युगेंद्र पवार विरोधात असल्याचं पाहायला मिळालंय. रोहित पवार यांनी काय ट्विट केले आपण पाहतोय. महिला अधिकारी प्रकरणामध्ये अजित पवारांनी दिलगिरी व्यक्त केली आहे, तरीही जाणून बुजून मीडिया ट्रायल केली जाते. मित्रपक्षाच्या नेत्यांनी इतर विषयांकडे लक्ष दिल्यास योग्य ठरेल. राजकीय स्कोअर सेट करण्यासाठी मीडिया घेतली जाते. आपल्याच पक्षात स्वहितासाठी कुरघोड्या करणं कितपत योग्य असा सवाल त्यांनी केलाय. दरम्यान एकीकडे रोहित पवारांनी अजित पवारांना पाठिंबा दर्शवल्यानंतर दुसरीकडे मात्र Ajit Pawar जे बोलले ते चुकीचंच होतं अशी भूमिका युगेंद्र पवार यांनी मांडली आहे. अजित पवारांनी एका महिला IPS अधिकाऱ्याशी असं बोलायला नको होतं असं युगेंद्र पवार म्हणाले.
नाही, ते मी बघितलं, फार काय ते मी खोलात त्याच्या गेलो नाही, पण ते तुम्ही पोलीस ऑफिसरचं बोलत असाल, IPS. नाही, ते मला ते काय आता मी ते बोललं, शेवटी तुम्ही मला प्रश्न विचारता, पण मी बोलणं ते मला योग्य वाटत नाही. ते शेवटी ज्येष्ठ आहेत, काका आहेत माझे, मोठे नेते आहेत, पण मला ते आवडत नाही. कुणाला आवडणार? कुणालाही ते आवडत नाही ना. शेवटी IPS officer आहे, एक महिला आहे, तुम्ही काय कसं बोलताय, कशासाठी बोलताय, असं म्हणजे चुकीचंच आहे ना.